कन्या राशीच्या व्यक्तींनो, आज मी तुम्हाला हे विचारतोय की तुम्ही खरंच इतके चुकीचे आहात का, की तुम्ही फक्त स्वतःवर जास्त कठोर आहात? कारण कन्या राशीचा सगळ्यात मोठा संघर्ष जो आहे तो बाहेरच्या लोकांशी नसतो, तो स्वतःच्या मनाशी असतो. आणि तुम्ही दिवसाच्या शेवटी नेहमी बसता आणि विचार करता की मी अजून चांगलं करू शकलो असतो, हे असं बोलायला नको होतं, इतरांनी जे केलं ते मी का केलं नाही, असे प्रश्न तुम्ही स्वतःलाच विचारत बसता. जर तुम्ही तुमचं काम प्रामाणिकपणे करत असला तरी सुद्धा तुमच्या मनामध्ये असे प्रश्न येत राहतात. तर हा काळ कन्या राशीसाठी असा नाही की लोक तुम्हाला कमी लेखतात किंवा लेखतील, तर हा काळ असा आहे की तुम्ही स्वतःलाच कमी लेखत आहात. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये मी काही तुम्हाला जास्त बाकी तर सांगणार नाहीये, पण जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये तुमची मानसिकता कशी असेल काही गोष्टी मी तुम्हाला स्पष्ट करेन. ती अशी की तुमची अडचण ही अपयश नाहीये, तुमची अडचण म्हणजे अति अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा स्वतःकडून आहे. आणि एकदा तुम्हाला जर हे समजलं, जाणवलं तर पुढचा प्रवास तुमचा खूप हलका होईल. वास्तविक पाहता कन्या राशी ही अत्यंत हुशार राशी आहे, बुधाची राशी आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीचं पृथक्करण करणे, दोन्ही बाजूनी विचार करणे आणि एका निर्णयावर पोचणे हे कन्या राशीला खूप चांगलं जमतंच. असा एक विचार आहे की माणसाने स्वतःला स्वतः उंचवलं पाहिजे, स्वतःलाच खाली ओढू नये. कारण माणूस स्वतः स्वतःचा मित्र असतो आणि स्वतःच स्वतःचा शत्रूही असतो. त्यामुळे कन्या राशीसाठी हा जो विचार आहे ना, हा अगदी समर्पक असेल. कारण की सध्या तुमचं आयुष्य परिस्थितीमुळे नाही तर स्वतःवरच्या अति टीकेमुळे कठीण होत चाललेलं आहे. वास्तविक पाहता कन्या राशीला ग्रहस्थितीचं बळ खूप चांगलं आहे. गुरुचं गोचर चांगलं आहे, शुक्र, मंगळ, शनी यांचंही गोचर चांगलं आहे. कन्या राशीच्या लोकांबद्दल एक मोठा गैरसमज असा आहे की लोक म्हणतात की तुम्ही फार जास्त विचार करता, पण सत्य असं आहे की तुम्ही जास्त विचार करत नाही, तुम्ही जास्त जबाबदारी घेता. आणि तुमचं मन कायम एक प्रश्न विचारतं, स्वतःलाच विचारतं, ही गोष्ट नीट होईल का, यात काही चूक तर नाही ना, उद्या याचा परिणाम काय होईल. प्रत्येक गोष्टीमागं तुम्हाला हा चिकित्सा ही लागतेच. आणि सध्याचा काळ असा आहे की हा प्रश्न विचारणारा स्वभाव तुमचं संरक्षण करतोय, पण त्याच वेळी तोच स्वभाव तुम्हाला थकवतोय ना, याचाही तुम्ही बारकाईने विचार करणं फार गरजेचं आहे. त्यामुळे हा काळ कन्या राशीसाठी मोठ्या घटना घडवणारा नाही, तर मनाच्या आत सतत चालणाऱ्या संवादाला थांबवायला लावणारा हा काळ आहे.
जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये धनुराशीमध्ये चार ग्रह असतील आणि सोळा जानेवारी नंतर रवी मकर राशीमध्ये जाईल. तुम्ही कमकुवत नाही, तुम्ही अचूक आहात याची तुम्हाला जाणीव करून देतील हे ग्रह. आणि कन्या राशीचा सगळ्यात मोठा गुण म्हणजे अचूकताच असते, कारण की तुम्ही अर्धवट काम कधीच करत नाही. काम पूर्ण केल्याशिवाय तुम्हाला समाधानही मिळत नाही आणि तुम्ही तपशिलाकडे दुर्लक्षही करत नाही. त्या केलेल्या कामाचा व्यवस्थित तपशील आला पाहिजे याची तुम्हाला काळजी असेल. चालेल या शब्दावर तुम्ही समाधानी कधी राहत नाही आणि याच कारणामुळे काय होतं, चुका तुमच्या लक्षात येतात आणि लवकरच येतात इतरांच्या तुलनेत. लोक तुमच्याकडे सल्ल्यासाठी येतात कारण की रासच तुमची बुधाची आहे आणि अत्यंत हुशार आहे. तर महत्त्वाच्या कामात तुमच्यावर विश्वासही ठेवला जाईल पुढच्या महिन्यामध्ये. ठीक आहे, ही काही कमजोरी नाही आहे, ही मला असं म्हणता येईल ही एक क्वालिटी कंट्रोल आहे तुमच्यासाठी. नोकरी असेल, काम असेल किंवा जबाबदारी असेल ना, त्या त्या काही धोक्यात नाही आहेत बरं का. बऱ्याच जणांना ह्याची काळजी असते. कन्या राशीच्या लोकांना काय होतं, आतून सतत भीती वाटत राहते की मी पुरेसा चांगला नाही का. सत्य काय आहे, तुम्ही कामात गरजेचे आहात, तुम्ही सिस्टीम मधला एक महत्त्वाचा भाग आहात आणि तुम्हाला रिप्लेस करणं इतकं सोपं नाहीये. तुम्ही काम नीट करता आणि कामं तुम्हाला माहित आहेत की ती टाळताही येणार नाहीत. त्यामुळे हा कसा आहे, हा एक इनस्टॅबिलिटीचा किंवा अस्थिरतेचा काळ नाहीये, हा डिपेंडॅबिलिटीचाच काळ आहे. म्हणजे तो तुम्ही इतरांवर थोडा अवलंबून राहताल असा काळ राहील. आर्थिक स्थिती काही बिघडलेली नाहीये, पण तुम्हाला त्याचीच कायम चिंता जास्त असतेच. आणि कन्या राशीचा पैशाशी संबंध हा प्रॅक्टिकल असतो, त्याच्यामध्ये ते जास्त गुंतलेले नसतात. गरजेपुरता पैसा हाच त्यांचं कायमचं मानसिकता राहिलेली आहे लहानपणापासूनच. उगाचच खर्च तुम्ही करत नाही, प्रत्येक खर्चाचा विचार करता आणि उद्यासाठी एक तुमचं पद्धतशीर प्लॅनिंग झालेलं असतं, व्यवस्थित केलेलं असतं. पण जानेवारीमध्ये काय होईल माहिती का, ग्रह मानसिकता अशी तयार करतात की लहान खर्चही मोठा वाटतो. काही बिघडलं तर, आणि अशी भीती तुम्हाला वाढत राहते की काही सारखं बिघडेल का. पण वास्तव काय आहे, तुम्हाला उत्पन्न आहे, गरजा तुमच्या भागत आहात, हे वास्तव आहे ना. आणि मोठं आर्थिक नुकसानही झालेलं नाही, हे पण वास्तव आहे. त्यामुळे हा ग्रहांचा खेळ मनामध्ये एक थोडी भीती तयार करतो. त्यामुळे हा काळ काही आर्थिक संकटाचा नाहीये, हा अति काळजीचा काळ तयार होण्यासारखा आहे. नात्यांमध्ये पण स्थैर्य आहे, पण तुमच्या नात्यांमध्ये अपेक्षा जास्त असतात आणि तशाही जास्त वाढत जातील पुढच्या महिन्यात. कारण कन्या राशी नात्यांमध्ये फार सिन्सिअर असते, माणसं जपणायला त्यांना आवडतं. तुम्ही वेळ देता, लक्ष देता, सुधारणा करण्याचा प्रयत्नही करता तुम्ही, पण सध्याच्या ह्या काळामध्ये पुढच्या महिन्यामध्ये कसं होईल, समोरच्यांकडून तेवढाच प्रतिसाद मिळेल याची शंका नाही. मीच जास्त करतोय असं तुम्हाला कायम वाटत राहील. फक्त इथे लक्षात ठेवा की प्रत्येक माणूस तुमच्यासारखा विचार करेलच असं नाही.
नाती तुटत नाहीत, पण एक्सपेक्टेशन कमी कराव्या लागतात, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. स्वतःबद्दल प्रामाणिक जाणीव वाटते बरं का, कारण की ह्या काळात कन्या राशीसाठी काय होईल, तो तुम्हाला आरसा दाखवेल, स्वतःचं काय चुकतं हे दाखवून देईल कायम. तुम्हाला असं कळायला लागेल की मी कुठे स्वतःला जास्त दोष देतो आहे का, मी कुठे परफेक्ट असण्याचा अट्टहास करतोय का. आणि परफेक्शन हे पॉसिबल नसतं, पण तुमचा तो अट्टहास असतो. मी कुठे स्वतःला थांबवतो असाही प्रश्न तुम्हाला पडेल. ही जाणीव त्रासदायक आहे बरं का, पण हाच बदलाचा पहिला टप्पा असतो. त्यामुळे कन्या राशीसाठी पुढच्या महिन्यामध्ये काही आवश्यक काळजी असतील, त्या म्हणजे कुठल्या, आता थोडं आणि थेट तुम्ही स्पष्ट राहिलेलं आवश्यक आहे. स्वतःवर सतत टीका करणं हे तुम्हाला थांबवावंच लागेल. आणि ही कन्या राशीची सगळ्यात मोठी समस्या जी आहे ही दूर होईल. तुमचं मन असं म्हणत असतं की अजून चांगलं करता आलं असतं, अजून नीट सांगायला हवं होतं, इतरांना नीट समजावून सांगायला हवं होतं आणि इतरांपेक्षा तुम्ही कमी पडत आहात असं तुम्हाला सारखं भासत राहील पुढील महिन्यामध्ये. पण वास्तव काय आहे, ही टीका तुम्हाला प्रेरणा देत नाही, ती टीका काय करते, तुमचा कॉन्फिडन्स कमी करत जाईल. त्यामुळे स्वतःला सुधारायचं आहे, स्वतःला संपवायचं नाही. स्वतःचा आत्मविश्वास तुम्हाला टिकवून ठेवायचा आहे. प्रत्येक गोष्ट तुमच्या नियंत्रणातच असायला हवी हा हट्ट तुम्ही सोडला पाहिजे सर्व ठिकाणी, घर असेल, कुटुंब असेल, नोकरी असेल. तुमच्या अशी अपेक्षा वाढत जाईल की सगळं नीट हवं होतं आणि नीट हवं असायलाच पाहिजे आणि ते तुमच्याच मनाप्रमाणे असायला हवे, कारण की बुधाचं गोचर हे बलवान असेल पुढील महिन्यामध्ये. पण एक लक्षात घ्या, प्रत्येक व्हेरिएबल हा तुमच्या हातात नसतो ना, प्रत्येक गोष्ट तुमच्या हातात नसते. सगळं कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला तर तुमचाच मानसिक ताण वाढत जाईल. काही गोष्टी चालतील म्हणून सोडणं हे अपयश नाही, हे मानसिक शहाणपण असतं. कामात स्वतःची किंमत तुम्ही कमी लेखू नका. कन्या राशीचे जे लोक आहेत ना, ते जास्त काम करतात पण स्वतःचं क्रेडिट कमी करतात आणि मग त्यामुळे काय होतं, तुम्हालाच अस्वस्थता मनामध्ये तयार होतं आणि अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढील महिन्यामध्ये घडतील. यामुळे लोक काय करतात, तुम्हाला लोक काम तुमचं गृहीत धरतात. तुमची मेहनत जी आहे ती अस्पष्ट होते, इनव्हिजिबल होते आणि लोकांना दिसत नाही. ठीक आहे, काम करा, पण स्वतःचं योगदान का लपवताय तुम्ही, ते लपवू नका ना. भविष्याचा विचार करत वर्तमान तुम्ही बिघडवू नये. सगळ्या ग्रहांच्या गोचरी अत्यंत चांगल्या आहेत पुढच्या महिन्यामध्ये. ठीक आहे, तुमचं मन सतत पुढे धावतं, उद्या काय, पुढचा महिना कसा आहे, पुढचा महिना कसा आहे म्हणून तर तुम्ही हा व्हिडिओ बघताय ना.
ठीक आहे, काही चूक झाली तर काय होईल असाही प्रश्न तुम्हाला पडत राहतो ना. पण पुढचा महिना तुम्ही नीट हाताळला तर उद्या आपोआप तुमचं मन हलकं होईल. शरीराचे संकेतही दुर्लक्षित करू नका, कारण की कन्या राशीत कसं आहे, ताण हा थेट शरीरावर उतरतो आणि सध्या तुम्हाला पचनाचे त्रास आहेत, घरच्यांच्या तब्येतीमध्ये पण तुम्हाला अडचणी जाणवतात, तुमचं स्वतः थकवा आहे, डोकेदुखी आहे. हे काही आजार नाही आहेत बरं का, हे वेळेनुसार बरे होणारे आजार असतात, हे सर्वांना माहीत आहे. फक्त हे कसं असतं, ओव्हर थिंकिंगचे परिणाम पण असतात. त्या राशीसाठी मात्र एक सावधानतेची गोष्ट म्हणजे घरच्यांच्या तब्येतीकडे फार तुम्ही बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यामध्ये कोणत्याही वैद्यकीय चिकित्सेकडे तुम्ही दुर्लक्ष करू नये, वेळोवेळी वैद्यकीय चिकित्साही केलीच पाहिजे. ठीक आहे, या महिन्यामध्ये हा काळ काही तुम्हाला कमी लेखायला आलेला नाहीये, हा काळ तुम्हाला स्वतःशी जरा सौम्य व्हायला शिकवायलाच आलेला आहे आणि तुम्ही हेच लक्षात ठेवा. जर तुम्ही स्वतःवरची अतिटीका कमी केली, आतून होणारी अतिटीका आणि परफेक्शनचा हट्ट सोडला, जसं घडतंय तसं इझिली घेतलं, घडू द्यावं असं ठेवलं आणि स्वतःलाही तुम्ही तेवढाच मान दिला जितका तुम्ही इतरांना देताना, तर पुढचा काळ जो आहे, पुढील महिन्याचा काळ जो आहे तो तुमच्यासाठी हलका आणि स्थिर ठरणार आहे. त्यामुळे मी कन्या राशीसाठी जानेवारी महिन्यामध्ये असं फारसं काही भाकीत सांगितलेलं नाहीये, थोडं कन्या राशीचं वास्तव सांगितलेलं आहे. कशा प्रकारची मानसिकता ग्रह तुमची तयार करू शकतात पुढील महिन्यामध्ये, हेच या व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या प्रकारे सांगितलेलं आहे. त्यानुसार तुम्ही चिंतन करा आणि महिन्यामधील काही प्रश्न कसे सोडवायचे याच्यावर विचार करा, तुम्हाला मार्ग नक्कीच सापडेल. Prasad Kulkarni, पंढरपूर. श्रीराम.